राम राम मंडळी, आज आपण आहोत माझ्या आष्टा तालुका वाळवा जिल्हा सांगली येथील ऊस शेतीमध्ये. आजचा दिवस खूप चांगला आहे. वर्षभरातला पावसाचा बॅकलॉग आज पाऊस भरून काढतोय अशी पावसाची परिस्थिती आहे आणि चांगला पाऊस पडलाय. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर हे बघा, रस्त्यावर पाणी बिनी वगैरे साठलंय. शेतात माझ्या ह्या आता निचरा पाईपा बसवल्यात, त्यामुळं काय जास्त पाणी साठलेलं दिसत नाही. पण तुम्हाला मी परत पुढची कंडिशन दाखवतो. ओढे नाले सगळे भरून व्हायला लागलेत आणि अशा परिस्थिती आज पावसाची आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचं खास कारण मित्रांनो की पावसाच्या या कंडिशनमध्ये रोप लागवडीची, कांडी लागवडीची कशा पद्धतीनं काळजी घ्यायला पाहिजे आणि गन्ना मास्टरचं कुठलं प्रोडक्ट आपण ह्याच्यामध्ये फिट्ट बसवू शकतो, तर याच्याबाबत आज आपण हे व्हिडिओ बघतोय. आज ही माझी रोप लागण. आज मित्रांनो आहे 14 जुलै, आपली लागवड होती कितीची, 14 जूनची. आज एक महिना झालाय आणि या एक महिन्याच्या परिस्थितीमध्ये आज बघा रोप लागवड फुटव्यावर आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघितलं तर 3-4 3-4 असे फुटवे आहेत. काही काही ठिकाणी 5-6 असे पण फुटवे तुम्हाला दिसतील. तर आज रोप लागवडीचं वय झालंय एक महिना आणि अशा परिस्थितीमध्ये जर आता जर जास्त पाऊस पडला तर काय होईल, तर फुटव्याला मार बसेल जास्त पाऊस पडला तर. आता ह्या प्लॉटची मला टेन्शन नाही आहे, कारण का ह्या प्लॉटमध्ये मी निचरा पाईप बसवलेली आहे, निचरा प्रणाली बसवल्या, त्यामुळे मला काय अडचण नाही. ह्या शेतात पाणी कुठं साठत नाही, खालच्या बाजूला थोडंसं पाणी साठतंय, त्यामुळे ह्या प्लॉटची मला काय अडचण नाही. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी साठतंय अशा शेतकऱ्याच्या मित्रांनी काय काळजी घ्यायची, विशेष करून जूनमधल्या केलेल्या लागवडी ज्यांच्या ज्यांच्या फुटव्याच्या अवस्थेत आहेत अशा शेतकरी मित्रांनी विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. आता काय काळजी घ्यायची, शेतात पाणी साठणार नाही याची काळजी घ्या. म्हणजे बांध वगैरे फोडून एखादी पाईप घालून शेतात पाणी बाहेर काढून देण्याचा प्रयत्न करा, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जर आपल्या शेतात कुणाचं जर दुसऱ्याचं पाणी येत असेल तर ते शेतातल्या सरीच्या एका बाजूनं एका कुठल्या तर सरीतनं बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. निचरा पाईप असेल तर योग्यच. पावसाळी पाणी म्हणून बरेच शेतकरी उभीचं पाणी काय काय देतात मोठ्या वगैरे ऊसांना, तर ते बंद करा. छोट्या ऊसाला तर काय शक्यतो शेतकरी पाणी कोण देत नाहीत. अशा अवस्थेत लक्षात घ्या, कीटचा वापर किंवा आळवणी फवारणी शक्यतो बंद करा. म्हणजे काय होतंय, पाऊस जर पडला तर आळवणी वगैरे केलेले परिणाम तुम्हाला योग्य पद्धतीने दिसत नाहीत, त्यामुळं आळवणीचं वगैरे थोडा बंद करा. एक 4 दिवस पाऊस उघडला की मग आळवणी वगैरे द्या. जर आता आपण या फुटव्याच्या अवस्थेत बोनसचा वगैरे स्प्रे घेणार असाल तर लक्षात घ्या पहिला की कमीत कमी 4 तास तरी पाऊस पडला नाही पाहिजे. 4 तासापेक्षा जर जास्त पाऊस वेळानं पाऊस पडला तर काय अडचण नाही, पण 4 तासाच्या आधी जर पाऊस पडला तर तुम्हाला मात्र अडचण येऊ शकते. ही विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. शक्यतो पाऊस उघडल्यानंतर अशा प्लॉटमध्ये आपण लक्षात घ्यायचं आहे की ह्या अशा प्लॉटमध्ये आपण सल्फरचा वापर करणं गरजेचं आहे. मग तुम्ही ते ड्रीपमधनं सल्फर जरी दिला तरी चालू शकते किंवा आळवणी केली तरी चालू शकते. एकरी एक 4 किलो सल्फर, 2 किलो मिंगल आणि मॅग्नेशियम सल्फेट एक 3 किलो अशी ड्रेंचिंग किंवा ड्रीपद्वारे द्या पाऊस उघडल्यानंतर, तर प्लॉट चांगला सुधारायला मदत होईल. तर अशा पद्धतीनं प्लॉटची काळजी घ्या. दुसरी गोष्ट, जर आपण कांडी लागण करत असाल किंवा आत्ता करणार असाल तर थोडं थांबा, कांडी लागण करू नका. आत्ता जर कांडी लागण केलेली असेल ह्या 4 दिवसात आणि पाऊस जर पडत असेल तर जसं मगाशी मी सांगितलं तसं पाणी लवकरात लवकर बाहेर काढण्याचा प्रयत्न करा आणि शक्यतो थोडासा पाऊस उघडल्यानंतर अमोनियम सल्फेट 1-2 बॅग शक्यतो वरनं फेकून जरी दिलं तरी चालेल, त्याचा फायदा ऊस उगवण्यामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीनं झालेला दिसून येईल. पाणी शेतात कुठं न साठून देणं ही फक्त प्रायोरिटीने काळजी घ्यायची आहे. आणि शक्यतो जिथं जिथं तुम्हाला वाटतंय की जिथं जिथं गॅप पडतील बाबा, तर अशा ठिकाणी कांडी लागवडीत नंतर रोपच सांधून घ्या, दुसरं परत कांडी तिथं घालण्याचा विचार करू नका. आज आपली बघा लागवड आपली आज किती दिवसाची झाली मी तुम्हाला सांगितलं, जवळपास 1 महिना झाली आणि किती चांगल्या पद्धतीनं फुटवा सगळ्या ठिकाणी तुम्हाला दिसतोय, म्हणजे एकसारखा आणि कुठंच दिसत नाही असं आहे का बघा, हो का, प्रत्येक रोपाला फुटवा चांगला. आता ह्याच्यात गन्ना मास्टरचा आपण काय वापरू शकतोय, थोडा पाऊस कमी झाल्यानंतर जर तो आपली लागण पिवळी दिसत असेल, कुठं पावसामुळं हे झालं असेल तर अशा ठिकाणी आपल्या मास्टर रिकव्हरचा स्प्रेमध्ये वापर करा बिंदास्त, खूप जबरदस्त रिझल्ट आहे मास्टर रिकव्हरचे. तुमचा पूर्ण पिवळा झालेला प्लॉट सुधारायला, रिकव्हर व्हायला, अबायोटिक स्ट्रेस कमी करायला खूप चांगली मदत होणार आहे, त्यामुळे त्याचा वापर करा. तुम्हाला रिकव्हरचा वापरानं प्लांटमध्ये आलेला अबायोटिक स्ट्रेस पूर्ण कमी झालेला दिसेल आणि परत तुमची रोप लागण किंवा कांडी लागण त्याच मार्गावर येते, तर त्याचा वापर करा. 3-4 मिलीनं डोस घ्यायचा आहे, 1-1 लिटरची किंमत फक्त 700 रुपये आहे. अशा पद्धतीने नियोजन करा. रासायनिक खतं, फवारणी, आळवणी पूर्णपणे देण्याचा आत्ता बंद करा. पावसाच्या काळात अजिबात हे करू नका. पावसाळी डोस कोण टाकत असेल तर हात जोडून सांगतो, तसला काय डोस बीस नसतो. पावसाळ्यात रासायनिक खतांचा वापर करू नका, पूर्ण धुवून जातं पाण्यासोबत. आता बघा, हे या पलीकडच्या शेतातलं थोडंसं पाणी तिकडनं इथं येतंय, तर हे पाणी इथं ह्या बाजूला फक्त थोडंसं माझ्या शेतात साठतंय. इथं पण निचरा पाईप बसवलेलेच आहेत, काय अडचण नाही, थोडंसं पाणी साठतंय. पण हे पाणी आपण बघा कशा पद्धतीने बाहेर काढून दिले, म्हणजे शेतात हे जरी पाणी साठत असलं तरी पण पूर्ण लोड होत नाही, पूर्ण पाणी बघा अशा पद्धतीने आपण बाहेर काढून दिले. बघा हे बघा, हे इथनं सगळ्या शेतातलं पाणी निघून बघा जाते बाहेर. हे आणि आता इथं आपला हा निचरा प्रणालीचा टँक तुम्हाला दिसेलच, त्या टँकमधनं बघा आता या गढूळ पाण्यात शुद्ध पाणी कसं कसं मिक्स होताना दिसते मला. बघा तिथं उबळते का, हा हे पाणी हे आपल्या निचरा टँकमधलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो नियोजन आहे ऊसाचं. जर पाऊस पडत असेल तर अशा पद्धतीनं नियोजन तुम्ही पण करा. रासायनिक खतांचा वापर, कीटचा किंवा बाकी तुम्ही काय आळवणी फवारणीतनं देत असाल तर त्याचा वापर थोडा बंद करा, कारण त्याचा उपयोग आता हे काही पावसामध्ये होत नाही. बाकी सर्व शेतकरी मित्रांना पावसाच्या शुभेच्छा. चांगला पाऊस चालू झाला, म्हणजे सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यात तरी पाऊस चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. हे बघा, हे ओढ्याला आता आमच्या किती पाणी आले, म्हणजे पाऊस किती पडला असेल याचा अनुभव तुम्हाला येईल. हो का, इकडे बघा, सगळ्या वरच्या शेतातलं पाणी इथं एकत्र होते. तर सुखावला आहे शेतकरी आजच्या पावसानं. नक्कीच हे आपलं सोयाबीनचं पीक तुम्हाला दिसतंय. सोयाबीनची कंडिशन चांगली आहे. आता बरोबर फुलकळीच्या अवस्थेत येणार आहे. पावसाची कंडिशन बघून आता ह्याला मास्टर सोयाचा स्प्रे देतो, म्हणजे लवकरात लवकर प्लॉट हा चांगल्या फुलोऱ्यावर येईल. तर चला मित्रांनो, भेटू परत अशाच व्हिडिओत. पावसाच्या दृष्टीने कसं नियोजन करायचं आहे याची माहिती थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आपले काही प्रश्न असतील, शंका असतील तर जरूर सांगा, त्याचे पण आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आणि भेटू परत नवीन अशाच व्हिडिओत. तोपर्यंत गन्ना मास्टरचं हे आपलं पेज फॉलो करा, गन्ना मास्टरचं आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला ऊस शेतीची चांगली माहिती नक्की मिळेल. धन्यवाद.